आरक्षणासाठी आता पुढली भूमिका तुमची काय आहे नेमका?
आज मी या ठिकाणी महाराष्ट्राची कुल कुलस्वामिनी आई तुळजा भवानी यांच्या या पावन नगरीमध्ये आहे. खरं म्हणजे बीडमध्ये आमच्या काही बांधवांनी धनगर जमातीच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी बलिदान दिलं होतं. त्यांच्या कुटुंबाची सात्वन भेट घेणं याच्यासाठी मी आलो होतो. आज वधूवर परिचय मेळावा इथं ठेवलेला होता आणि मला निमंत्रण मिळाल्यामुळं या ठिकाणी उपस्थित राहिलो. हा एक अचानक ठरलेला दौरा आहे. जालन्याच्या आंदोलनाच्या भूमीमध्ये सोळा दिवस आमरण उपोषण केल्यानंतर या राज्याने नाही तर देशाने पाहिलं की धनगर समाज जागा झाला, एकवटलाय. घटनेमध्ये आहे, एस टी जमातीच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला आम्ही आहोत. फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलंय, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलंय, या देशाचे दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं. या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भाजप देशात सत्तेमध्ये आलं, कारण देशामध्ये वीस पंचवीस कोटी धनगर आहेत काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत. या राज्यात भाजप पहिल्यांदा सत्तेमध्ये आलं, कारण या राज्यामध्ये अडीच तीन कोटी धनगर समाज आहे. धनगर समाजाचे उपकार या भाजपवर आणि नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहेत. त्यांनी तो शब्द दिलाय आणि आम्ही त्याची जाणीव आता करून देतोय. ते हा शब्द पाळतील आणि धनगर जमातीला घटनादत्त आरक्षणाची अंमलबजावणी करून आमच्या लेकराबाळांचं कल्याण करतील अशी अपेक्षा आहे. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी सुद्धा वरतून पाहत असतील तर म्हणत असतील की हे नरेंद्र, हे देवेंद्रा, मी सुद्धा धनगरांना पंढरपुरात येऊन शब्द दिला होता, परंतु माझ्या जिवंतपणी पाळू शकलो नाही. आता तरी किमान तुम्ही तुमच्या जिवंतपणी पाळा आणि माझ्या आत्म्याला यामुळे शांती मिळेल. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी हा शब्द पाळतील अशी अपेक्षा आहे आणि जर त्यांनी नाही पाळला तर येत्या आठ दिवसामध्ये आम्ही ठरवणार आहोत, राज्यभर एक व्यापक दौरा होईल. धनगर समाज बांधवांचे आभार मानत येणाऱ्या काळात जो लढा उभा राहणार आहे मोठा, यासाठी समाज बांधवांमध्ये एक वेगळी ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी राज्यभर फिरू आणि सरकारला जर संविधानाची, शांततेची, माणुसकीची, समजदारपणाची भाषा कळत नसेल, सरकार जर मुंडक्यांनाच घाबरणार असेल, झुंडशाहीलाच घाबरणार असेल, तर ते सुद्धा एक मल्हारी तांडव या महाराष्ट्राला, या देशाला दाखवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. मुंबईमध्ये जाऊनच प्रश्न सुटतात असा एक समाज समज समाज बांधवांचा झालेला आहे. आणि फडणवीसांना जर वाटत असेल की जालन्याचं आंदोलन काही क्षणापुरतं आहे, हे भावनिक आहे, तर तो त्यांचा गैरसमज दूर करण्यासाठी हे मल्हार मावळे ज्या ताकदीनं मुंबईमध्ये जातील तर या मुंबईमध्ये एक इतिहास घडेल आणि या मुंबईच्या गर्दीचे सगळे उच्चांक मोडून एक नवा कीर्तिमान धनगर मल्हार मावळे त्या ठिकाणी स्थापित करतील आणि ज्या दिवशी हे मल्हार मावळे मुंबईत येतील सर्टिफिकेट घेतल्याशिवाय त्या ठिकाणाहून उठणार नाहीत. त्याच्यामुळं फडणवीस साहेबांना विनंती आहे की आमचेही तुम्ही हाल करू नका आणि तुमचेही हाल करून घेऊ नका. आज या ठिकाणी कसल्याही प्रकारचं निवेदन नियोजन नसताना मी निघालो, आमच्या जालना जिल्ह्यापासून सुरुवात झाली तर आज या तुळजापूरपर्यंत रस्त्या रस्त्यात गावागावात समाज बांधव अत्यंत उत्स्फूर्तपणे रात्री बारा वाजेपर्यंत जागे होते आणि आमचं स्वागत करत होते आणि एकच म्हणत होते की दीपक भाऊ तुम्ही संघर्ष करा, आम्ही ताकदीनं तुमच्या सोबत आहोत. म्हणून तुमच्या माध्यमातून या तुळजा भवानी मातेच्या या पावन अशा भूमीतून महाराष्ट्र सरकारला देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आमच्या उपकाराची जाणीव ठेवा, तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि आमचा अंत पाहू नका. आमच्या लेकराबाळांचं कल्याण करणारा एस टी आरक्षण अंमलबजावणीचा अध्यादेश काढा. काय करायचंय आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. सरकार तुमचं आहे, दिल्लीत सरकार तुमचं आहे, राष्ट्रपती तुमचे आहेत. कशा पद्धतीने याची अंमलबजावणी करायची ती करा आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण करा. आमच्या लेकराबाळांच्या हातामध्ये एस टीचे प्रमाणपत्र.